सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या पोषण ट्रॅकर प्रशिक्षण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की THR distribute करत असताना, घरपोच आहार वाटप करत असताना आता आपल्याला सर्व लाभार्थी यांचा फोटो काढणे, म्हणजे मुलांच्या बाबतीत त्यांच्या आईवडील किंवा पालकांचा, आणि त्यांची eKYC प्रक्रिया पूर्ण करून फेस ऑथेंटिकेशन या मॉड्यूलद्वारे त्यांना THR वाटप करणे आवश्यक आहे. आणि ही प्रक्रिया आपल्या सर्वांना फेब्रुवारी महिन्यामध्ये पूर्ण करण्यासाठी सांगितलेले होते. परंतु ॲप्लिकेशनमध्ये एकदा तुम्ही का THR वाटप केला की पुन्हा तुम्हाला हे पर्याय फोटो काढण्यासाठी आणि eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी उपलब्ध नसतात. मग तुम्हाला पुढच्याच महिन्यामध्ये ते पर्याय THR वाटप करण्यापूर्वी उपलब्ध होतात आणि तेव्हा मग आपल्याला ती प्रक्रिया पूर्ण करून घेणे आवश्यक असते. आता याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. पहिलं तर लाभार्थ्यांचा फोटो काढणे आणि दुसरं म्हणजे त्यांची आधार संबंधीची माहिती वापरून eKYC प्रक्रिया पूर्ण करून घेणे. <clears throat> आता eKYC करत असताना लाभार्थी यांचा आधार क्रमांक घेऊन त्यांच्या आधार क्रमांकाला रजिस्टर असलेल्या मोबाईल क्रमांकावर एक OTP पाठवण्यात येतो. तो OTP घेऊन त्यांची eKYC प्रक्रिया पूर्ण करावी लागते. मग यामध्ये अनेकदा अंगणवाडी सेविका यांना अडचणी येतात की बाबा त्यांचा जो आधारला रजिस्टर असलेला मोबाईल क्रमांक तो उपलब्ध नसतो त्या ठिकाणी, किंवा ज्यांचं कोणाचं आधार कार्ड लाभार्थी यांना रजिस्टर करण्यासाठी वापरलेलं असतं मुलांच्या बाबतीत, ते घरी उपस्थित नसतात. ह्या सगळ्या बाबी असतात. मग याचंच एक पर्याय म्हणून आपण कशा पद्धतीनं लाभार्थी यांना स्वतःच प्रोत्साहित करून त्यांना पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये असलेलं बेनिफिशियरी मॉड्यूल किंवा लाभार्थी यांना पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन करण्याची जी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, त्या सुविधेचा उपयोग करून लाभार्थी स्वतः कशा पद्धतीनं त्यांची eKYC पूर्ण करून घेऊ शकता, हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घ्यायचं आहे, जेणेकरून लाभार्थी यांचे देखील काम सोपे होईल आणि अंगणवाडी सेविका यांचे देखील काम सोपे होईल. म्हणजे अंगणवाडी सेविका यांना लाभार्थी यांची eKYC करण्याची गरजच पडणार नाही. लाभार्थी स्वतःच ती eKYC प्रक्रिया पूर्ण करून घेतील. अंगणवाडी सेविका फक्त फोटो काढून मग लाभार्थ्यांना THR प्रदान करू शकतील. तर ते हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर आपण आता मुख्य विषयाकडे वळूया. इथं तुम्ही बघू शकता की इथं तीन ऑप्शन आहेत लॉग इन करण्यासाठी. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जेव्हा आपण येतो तेव्हा इथं तीन पर्याय आहेत. पहिला आहे अंगणवाडी सेविकांसाठी, दुसरा आहे सुपरवायझर, CDPO आणि DPO यांच्यासाठी, आणि तिसरा आहे लाभार्थी किंवा नागरिक यांच्यासाठी, हे ज्याला मी आता राऊंड केलं आहे, हायलाईट केलेलं आहे. तर या पर्यायावरती लाभार्थी यांना क्लिक करायला सांगायचं आहे.
क्लिक केल्यानंतर इथं त्यांना त्यांचा मोबाईल क्रमांक विचारला जाईल. आता इथं मोबाईल क्रमांक कुठला प्रविष्ट करायचा, जो आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये रजिस्टर केलेला असेल तो मोबाईल क्रमांक आपल्याला या ठिकाणी लाभार्थी यांना प्रविष्ट करायला सांगायचा आहे. तो मोबाईल क्रमांक आपण या ठिकाणी आता प्रविष्ट करून घेऊया. मोबाईल क्रमांक प्रविष्ट केल्यानंतर खाली दिलेल्या रिक्वेस्ट OTP या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या रजिस्टर मोबाईल क्रमांकावर एक 4 अंकी OTP पाठवण्यात येईल. तो OTP या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे आणि आपल्याला पुढं जायचं आहे. OTP मी आता या ठिकाणी प्रविष्ट करून घेत आहे. OTP प्रविष्ट केल्यानंतर खाली दिलेल्या व्हेरीफाय OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला पुन्हा OTP पाठवायचा असेल, OTP आला नसेल तर इथं खाली रिसेंड OTP button जे आहे ते 5 मिनिटाने पुन्हा तुम्हाला उपलब्ध होईल. हा जो वरचा OTP आहे हा 5 मिनिटासाठी व्हॅलिड असेल, म्हणजे तुम्हाला जो आलेला OTP आहे तो 5 मिनिटं व्हॅलिड असेल. तर आता आपण OTP प्रविष्ट केलेला आहे, आपण व्हेरीफाय OTP बटनावर क्लिक करू. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं एक पेज तुमच्यासमोर येईल आणि तुमच्या या मोबाईल क्रमांकावर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये म्हणजे अंगणवाडीमध्ये जे काही लाभार्थी रजिस्टर असतील सर्वांची यादी तुम्हाला या ठिकाणी दिसेल. मग ते ॲक्टिव्ह असेल, इनॅक्टिव्ह असेल, म्हणजे पूर्वी एखादा लाभार्थी असेल, एखादा 3 ते 6 वर्षाचा मुलगा असेल ज्याचे 6 वर्ष पूर्ण झालेले असतील तो देखील तुम्हाला या ठिकाणी दिसेल. जसं आता हा एक लाभार्थी दिसतोय, याची प्रोफाईल रिजेक्ट झालेली आहे. तर इथं अशा पद्धतीने लाभार्थी तुम्हाला दिसतील. आता माझ्याकडे तुम्ही बघू शकता 3 लाभार्थी आहेत. हे एक पहिला लाभार्थी आहे, खाली आल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता दुसरा लाभार्थी आहे आणि इथं खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकता तिसरा लाभार्थी आहे. आता तिसरा जो लाभार्थी आहे त्याची eKYC जी आहे ते आधीच कंप्लीट झालेली आहे, तुम्ही इथं बघू शकता eKYC complete आणि कुठल्या तारखेला झाली आहे ते पण लिहिलं आहे. आणि ज्यांची ज्यांची eKYC अद्यापही पेंडिंग आहे इथं तुम्हाला कंप्लीट eKYC म्हणून हा एक पर्याय दिसत आहे, इथं पण तुम्ही बघू शकता. आणि कुणाचं आधार कार्ड वापरलेलं आहे ते पण इथं दिलेलं आहे की आता हा बाळ रजिस्टर केलेला आहे तर आईचं आधार कार्ड वापरलेलं आहे आणि त्याचे शेवटचे 4 अंक तुम्हाला इथं दिसत आहे 9141, बरोबर. इथं खाली त्या मुलाची आई आहे आणि त्यांचं स्वतःचंच आधार कार्ड या ठिकाणी रजिस्टर आहे, म्हणजे एक बाळ आहे आणि एक स्तनदा माता आहे, तर त्यांचं आधार कार्ड देखील या ठिकाणी आहे. तर eKYC करत असताना आपल्याला इथं जो आधार क्रमांक तुम्हाला दिसतो शेवटचे 4 अंक, हाच आधार क्रमांक प्रविष्ट करायचा आहे. एवढी काळजी मात्र आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. तर आपण आता पुढे जाऊया. eKYC प्रक्रिया कशा पद्धतीनं केली जाईल ते आपण या ठिकाणी बघूया.
आता आपण कंप्लीट eKYC या पर्यायावर क्लिक करू. याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं हे सगळं इन्फॉर्मेशन दिली जाईल की बाबा eKYC प्रक्रिया पूर्ण करत असताना तुमच्याकडं आधार कार्ड उपलब्ध असणं आवश्यक आहे आणि त्या आधार कार्डला रजिस्टर असलेला मोबाईल देखील त्या ठिकाणी उपलब्ध असणं आवश्यक आहे, जेणेकरून त्याच्यावर आलेला जो OTP आहे तो प्रविष्ट करून आपल्याला eKYC प्रक्रिया पूर्ण करता येईल. हे सगळं झाल्यानंतर याची खात्री केल्यानंतर खाली दिलेल्या प्रोसीड बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. प्रोसीडला क्लिक केल्यानंतर पुन्हा तुमच्याकडून कन्फर्मेशन घेतलं जाईल की बाबा जो आधार क्रमांक तुम्ही प्रोफाईलमध्ये टाकलेला आहे, मी मगाशी तुम्हाला सांगितलं तो 9141वाला शेवटचे 4 अंक, तोच आधार क्रमांक आपल्याला eKYC प्रक्रिया करत असताना प्रविष्ट करायचा, अन्यथा आपली eKYC प्रक्रिया पूर्ण होणार नाही. त्यानंतर एकदा ही प्रक्रिया पूर्ण झाली की याच्यामध्ये पुन्हा बदल करता येत नाही, त्यामुळे काळजीपूर्वक करा. हे समजून घेतल्यानंतर खाली दिलेल्या कन्फर्म अँड प्रोसीड या बटनावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढं eKYCच्या पेजवर नेलं जाईल आणि इथं तुम्हाला पहिल्यांदा तुमचा आधार क्रमांक विचारला जाईल. आधार क्रमांक तुम्हाला या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे, जो काही आधार क्रमांक तुमचा असेल. तर आता मी जो शेवटी 9141 होता तोच आधार क्रमांक या ठिकाणी प्रविष्ट केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता इथं तुम्हाला या बॉक्समध्ये इथं जो कॅप्चा दिलेला आहे तो जसा तसा तुम्हाला या ठिकाणी प्रविष्ट करायचा. तो कॅप्चा मी आता या ठिकाणी प्रविष्ट करून घेत आहे. कॅप्चा प्रविष्ट केल्यानंतर खाली जे हिरव्या रंगामध्ये नेक्स्ट बटन दिलेलं आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार रजिस्टर मोबाईल क्रमांकावर एक OTP पाठवण्यात येईल आणि आधारला रजिस्टर मोबाईल क्रमांक कुठला आहे त्याचे 4 अंक देखील तुम्हाला या ठिकाणी दिले आहे. जसं इथं 3317 हा मोबाईल क्रमांक आहे, ज्याचे शेवटचे 4 अंक इथं दिलेले आहेत. या क्रमांकावर आता एक OTP पाठवण्यात आलेला आहे, तो आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करायचा. तो OTP मी आता या ठिकाणी प्रविष्ट करून घेतो. आता इथं आपण जो आधारला रजिस्टर असलेला मोबाईल क्रमांकावर OTP आलेला होता तो प्रविष्ट केला आहे. प्रविष्ट केल्यानंतर इथं दिलेल्या कंटिन्यू बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. कंटिन्यूला क्लिक केल्यानंतर इथं काही वेळ ही प्रक्रिया करण्यात येईल आणि प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर इथं अशा पद्धतीचं एक पेज येईल. खाली दिलेल्या अलो बटनावर आपल्याला या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर <clears throat> आपली eKYC प्रक्रिया जी आहे ती यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आलेली असा हा मेसेज तुम्हाला स्क्रीनवर दर्शवला जाईल. म्हणजे अशा पद्धतीनं एकदम सोप्या प्रकारे आपण लाभार्थी यांची eKYC प्रक्रिया त्यांना स्वतःला करण्यासाठी प्रेरित करू शकतो, प्रोत्साहित करू शकतो आणि त्यांची eKYC प्रक्रिया सोप्या पद्धतीनं पूर्ण करून घेऊ शकतो. इथं डन बटनाला क्लिक केल्यानंतर तुम्ही पुन्हा या पेजवर जाणार आणि इथं तुम्ही बघू शकता आता की त्यांची eKYC जी आहे ते कंप्लीट झालेली आहे. इथं तारीख पण लिहून आलेली आहे की 20 फेब्रुवारी 2025. तर एवढ्या सोप्या स्टेप्समध्ये आपण लाभार्थी यांची eKYC प्रक्रिया पूर्ण करून घेऊ शकतो. तर माझी सर्व आपल्या अंगणवाडी सेविकांना विनंती असेल की त्यांनी सर्व लाभार्थ्यांना ही प्रक्रिया समजून सांगावी. हा व्हिडिओ जो आहे तो आपल्या आपल्या अंगणवाडीतील जे लाभार्थ्यांचे ग्रुप्स असतील त्या सगळ्या ग्रुप्समध्ये हा व्हिडिओ शेअर करावा आणि जेव्हा आपण होम व्हिजिटला जातो किंवा इतर कारणाने गावांमध्ये जातो, लाभार्थ्यांना व्हिजिट देतो, तेव्हा त्या लाभार्थ्यांना हे ॲप्लिकेशन वापरून ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आपण प्रेरित करावे, प्रोत्साहित करावे, जेणेकरून लाभार्थी यांची eKYC प्रक्रिया पूर्ण करून घेता येईल, तुमचे पण काम सोपे होईल आणि लाभार्थ्यांना पण कळेल की बाबा ही प्रक्रिया करून घेणं महत्त्वाचं आहे आणि आवश्यक आहे. त्याच्याशिवाय आपल्याला THR प्राप्त होणार नाही किंवा THRचा लाभ घेता येणार नाही. तर हे सगळं तुम्ही आता लवकरात लवकर लाभार्थी यांना माहिती देऊन eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्या, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये फेस ऑथेंटिकेशन या मॉड्यूलद्वारे THR प्रदान करताना अडचण येणार नाही आणि तुमच्या मागं जे हे काम होतं म्हणजे तुमचं देखील हे काम कमी होऊन जाईल आणि सोप्या पद्धतीनं लाभार्थी यांची देखील eKYC प्रक्रिया पूर्ण होईल. तर मला खात्री आहे की तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून ही सर्व प्रक्रिया कळली असेल, समजली असेल आणि आता तुम्ही अशा पद्धतीनं लाभार्थी यांना प्रेरित करून, प्रोत्साहित करून त्यांची त्यांची eKYC प्रक्रिया पूर्ण करून घेण्यास मदत कराल, मार्गदर्शन कराल आणि हे सर्व पूर्ण करून घ्याल. तुर्तास या व्हिडिओपुरते एवढेच. धन्यवाद.